ओम श्रीमन्महागणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पति पञ्चदानि स्मरनित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. ओम श्रीमन्महागणपति देवताभ्यो नमो नमः. ग्रंथराज तोंडओळख प्रकरण दुसरे, मानवी जीवन आणि तत्वज्ञान, पान क्रमांक एक्केचाळीस. तत्वज्ञान म्हणजे शहाणपणाचा विचार. मनुष्य आपल्या बुद्धीचा वापर करण्यास मागं शिकला. काही गरजेनंतर मनुष्य विचार करू लागला. सुखाचे साधन सोने आहे असे वाटल्यानंतर सोने प्राप्त करून घेण्याचा त्याने प्रयत्न आरंभिला. सोने हे कृत्रिम असून ते रासायनिक प्रयत्नांनी बनवता येईल अशी त्याची समजूत होऊन त्याप्रमाणे त्याने प्रयत्न चालू केले. काही दिवसानंतर त्यास असे आढळून आले की सोने ही बनविता येणारी वस्तू नसून ते एक मूलद्रव्य आहे. विचाराने मनुष्याच्या जीवनातील सर्व प्रश्न सुटतीलच असे नाही, कारण विचार करून निर्माण केलेली अथवा झालेली आशा कालांतराने जगून अनुभवून आल्यावर विफल ठरते किंवा निराशेत रूपांतरित झालेली दिसते. बुद्धीने वाटेल ते मिळवता येईल ही माणसाची घमेंड निरुपयोगी अतएव व्यर्थ आहे. निव्वळ विचार हेच फलदायक नाहीत, तर त्यांचा परिणाम सुखदायक झाला आहे किंवा नाही यावर त्या विचाराचे महत्त्व अवलंबून असते. बुद्धीचा विकास आणि विलास हेच जीवन होय. सुबुद्ध जीवन म्हणजे मनुष्य. प्रत्येक मनुष्य तत्वज्ञानी आहे. प्रत्येक मनुष्याचे विचार स्वतंत्र व निराळे असतील. माणसा माणसांच्या गरजा निरनिराळ्या असू शकतील आणि त्याप्रमाणे त्यांचे विचारांचे प्रवाहही निरनिराळे असतील. एवढे मात्र खरे की विचारांच्या साह्याशिवाय पुढे जाता येत नाही. मनुष्य आपल्या विचारांच्या निर्वाळ्यावरच जीवन घालवितो. आपापल्या वैचारिक निर्वाळ्यावरच ज्याचा त्याचा विश्वास असतो. अर्थातच ज्याच्या त्याच्या निर्वाळ्याबरहुकूम त्याचे मार्ग होतात. कोणी राजकारणी तर कोणी शास्त्रज्ञ तर कोणी अध्यात्मज्ञानी इत्यादी होतो. सामान्य माणसाचे जीवन देखील बुद्धीच्या घेतलेल्या निर्वाळ्यावरच अवलंबून असते. मनुष्य हा केवळ बोलतो म्हणून तो मनुष्य होत नाही, कारण रेडिओही बोलतो. तो हाताने काम करतो म्हणून मनुष्य होत नाही, कारण फॅक्टरीतून यंत्राद्वारे अवाढव्य कामे होतात. तेव्हा मानवी जीवनाचे जिवंत मनाचे मुख्य लक्षण म्हणजे बुद्धी आणि विचार ही होत. तत्वज्ञान हे सृष्टीतील अवाढव्य वस्तू व्यापारातून निर्माण झाले आहे असे काहींचे मत आहे, परंतु ते तसे निर्माण झालेले नसून मानवाच्या दैनंदिन गरजेतून निर्माण झालेले आहे. वाटते म्हणून मिळाले असते तर विचारांची आवश्यकता भासली नसती. तसेच वाटेल ते घडेल असेही निश्चित नाही. बुद्धीचा उपयोग करून निर्माण होणाऱ्या वस्तू मनुष्य निर्मित नाहीत. मग निसर्गाची मानवी जीवनावर जबरदस्ती आहे. मनुष्य पराधीन आहे. मानवी जीवन फारच संकुचित आहे, मर्यादित आहे. पौर्णिमेच्या चंद्राकडे पाहून सुख झाले ते सुख आहे असे मनुष्याच्या बुद्धीने ठरविले म्हणून, पण ते सुख नेहमी अनुभवता येणे हे मात्र त्याच्या हातचे नाही. जगात विषय आहेत म्हणून मनुष्य विचार करीत नाही, तर विचार करण्याची त्याच्या जीवनात गरज आहे म्हणून तो विचार करतो. सुख दुःख ही देखील निसर्गाने लादलेली घटना आहे. मनुष्य सर्वथैव पराधीन आहे, तो निसर्गाचा गुलाम आहे. आपल्या प्रयत्नाने माणसाने पंचमहाभूतांना गुलाम करण्याचा प्रयत्न केला, ते तर साधले नाहीच, उलट तो अधिकच दीन मात्र झाला. अनुभव मनुष्याने प्रयत्नाने मिळवलेल्या यशाचेच फळ होय. ही आणि असली सुखदुःखी निर्माण होण्यातही मनुष्य पराधीन आहे. सारांश काय की पंचमहाभूतांचा आपल्या इंद्रियांचा गुलाम मनुष्य सारांश की पंचमहाभूतांचा आणि आपल्या इंद्रियांचाही मनुष्य गुलाम आहे, पण असले पराधीन जीवनही मनुष्य काहीतरी सुखांची लालसा असते म्हणून जगतो. संभवित मनुष्य म्हणतो की जीवनात स्वप्नात देखील सुख नाही, तथापि तो दीर्घकाल जगण्याची मात्र इच्छा करतो. याचे कारण असे की जगण्याची त्यास लालसा असते, आंतरिक इच्छा असते. विचाराने केलेल्या चुका सुधारण्यास विचारच केला पाहिजे, तरच प्रगती होईल. अर्थात प्रथम सुख मिळेल या बुद्धीने केलेला विचार कालांतराने अनुभवाने जरी चुकीचा ठरला तरी तो सुधारण्यासाठी आणि सुख मिळवण्यासाठी पुन्हा विचारच करण्याची आवश्यकता असते. विचारांच्या प्रकारात आत्मनिष्ठ सब्जेक्टिव्ह व वस्तुनिष्ठ ऑब्जेक्टिव्ह असे दोन भेद आहेत. आचार्य आणि संत मंडळी ही आत्मनिष्ठ विचार करणारी, तर आधुनिक शास्त्रज्ञ हे सर्व वस्तुनिष्ठ विचार करणारे होत. आचार्य आणि संत या आत्मनिष्ठ विचारवंतांच्या काळी निदान मनुष्य मात्रास अन्न पाण्याची ददात नव्हती, पण वस्तुनिष्ठ विचारवंतांच्या काळात मात्र अन्नान्न दशाहून प्राणीमात्रांच्या जीवनातील सुखे कमी आणि संकुचित झाली आहेत. पंचमहाभूतांना दीन करण्याचा विचार करणारा आणि तसा हट्ट धरणारा मनुष्य पैशाने दीन मानला. शहाण्याचे शहाणपण आज वेडेपण ठरले. सुबुद्ध जीवन हे तत्वज्ञान जे जीवनातून निर्माण होते तेच तत्वज्ञान. म्हणूनच तत्वज्ञान सोडून माणसास जगताच येणार नाही. मानवी जीवनात बुद्धी ही देवाची देणगी आहे. दिलेल्या बुद्धीचा उपयोग करता यावा म्हणून निर्माण केलेले प्रसंग ही देवानेच निर्माण केले आहेत, तरी देखील ती देखील देवाचीच देणगी आहे. म्हणून माणसाला वाटेल ते घडून आणण्याचा त्याने प्रयत्न करणे हेच त्याच्या जीवनाचे सार होय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.